Hello my YouTube family, कशा आहात तुम्ही सर्व? नक्कीच मजेत असणार. मी सुद्धा खूप मजेत आहे. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना मी खूप खुश आहे. टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला लक्षात आलं असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. मी खूप दिवसाचा विचार करते हा व्हिडिओ शेअर करायचा, पण काही कारणामुळे करू शकले नाही. कधी मला असं व्हायचं की बाकी शूट्स असायचे वगैरे, पण आज वेळात वेळ काढून मी हा व्हिडिओ शूट करते. तर आज मी माझं Facial केलेलं आहे, स्वतःच्या हाताने Manicure केलं आहे, Pedicure केलं आहे, Haircut केला आहे. विशेष म्हणजे आता थोडं मेसी वाटत असेल, पण मी तुम्हाला पूर्ण शेअर करते की मी कसं काय केलेलं आहे वगैरे. कारण मला ॲक्च्युली बाहेरून Haircut करून घ्यायचा होता, पण मी तेवढी कम्फर्टेबल नव्हते आणि वेळही नव्हता माझ्याकडे. काही अर्जंट शूट्स आहेत त्याच्यामुळे मग मी विचार केला की चला मीच माझं स्किन केअर मी स्वतःच करते. कारण असं होतं ना बऱ्याचदा आपण स्वतः स्वतःच्या स्टेप्स नाही करू शकत तेवढ्या प्रॉपरली जेवढं पार्लरमध्ये होतं. पण मी म्हटलं की चला हरकत नाही, मला माझ्या स्टेप्स माहिती आहेत, सो मी तसं करते. आणि मी त्यासाठीच आता पूर्ण झाल्यानंतर इंट्रो यासाठी देते आहे, कारण मी तेवढी कम्फर्टेबल नव्हती व्हिडिओला. सो मी विचार केलेला की मी शूट तर करते, पण जर व्यवस्थित झालं तरच मी शेअर करेल, कारण याआधी असं झालेलं आहे तेव्हा माझ्याकडे दुसरा मोबाईल होता, मग त्यामध्ये क्वालिटीचा वगैरे फरक यायचा. यामध्ये असं आहे आयफोनमध्ये जे आहे तेच ॲक्च्युअल दिसतं, सो काही इश्यू नाही. माझं थ्रेडिंगचं सुद्धा थोडं वाढलेलं, मी ते सुद्धा कट केलं. मी Facial हेअर्स रिमूव्ह केलेले आहे. त्यानंतर मी Facial केलं आहे. जे मी बोलले होते मला इथे खूप जास्त ज्वेलरी टॅनिंग झालेलं आहे, सो मी ते सुद्धा बऱ्यापैकी रिमूव्ह केलेलं आहे. तुम्ही बघू शकता एवढं जास्त डार्क दिसत नाही आहे, कारण हे जेव्हाही डार्क दिसायचं तेव्हा बऱ्याच जणांना वाटायचं की माती आहे आणि स्वतः ब्युटिशियन असून काय क्लीन नाही करू शकत. सो तसं नव्हतं, ती मला ज्वेलरी टॅनिंग होती आणि मला एक आफ्टर डिलिव्हरी पिगमेंटेशनचा सुद्धा खूप जास्त प्रॉब्लेम झाला, सो त्यामुळे ते निघत नव्हतं. तेही आज केलं आहे मी, Manicure केला आहे, Pedicure केला आहे. सो जसं होतं तसं तुमच्याबरोबर मी शेअर करायचा प्रयत्न करते. तर चला आता व्हिडिओला काहीही टाईमपास न करता सुरुवात करूया. मी कुठले प्रोडक्ट यूज केला आहे काय ते इन डिटेल मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवून शेअर करेल, पण या व्हिडिओमध्ये जेवढं होतं तेवढं तुमच्याबरोबर शेअर करते. ॲक्च्युली मी वॅक्सिंगचं सुद्धा शूट केलेलं, म्हणजे वॅक्सिंगचं सुद्धा शूट करत होती, पण झालं असं की स्टोरेज फुल झाला. या आयफोनमध्ये स्टोरेजचा खूप प्रॉब्लेम येतो. स्टोरेज फुल झाल्यामुळे ती जी क्लिप होती ना ती पूर्ण डिलीट झाली. सो सॉरी, ते मी नंतर कुठल्या तरी व्हिडिओमध्ये शेअर करेल की तुम्ही स्वतःचं स्वतः वॅक्सिंग कसं करू शकता. मी केलेलं आहे आणि खरंच ना खूप स्मूथली झालं आहे. सो मी ते नेक्स्ट कुठल्या तरी व्हिडिओमध्ये शेअर करते. सो मी जेव्हाही ते सर्व केलं म्हणजे मॉर्निंगला, तर त्यावेळी ना मी दुसरा ड्रेस वेअर केलेला, कारण मला माहिती होतं इथनं वगैरे ड्रेस खराब होणार, त्याच्यामुळे मी दुसरा ड्रेस वेअर केलेला, म्हणून तुम्हाला व्हिडिओमध्ये तो ड्रेस दिसेल. आणि आता मी या ड्रेसमध्ये आहे ना. तर कसं होतं बऱ्याचदा की कधीही व्हिडिओ शूट करते किंवा कधीचं कधीसुद्धा शेअर करते असं होतं. सो मी ते आधीच सांगते की मी तो ड्रेस वेअर करून सर्व केलेला आणि नंतर मला ड्रेस खराब होतो हे माहितीच होतं. सो मी हा ड्रेससुद्धा सोबत कॅरी केलेला, म्हणून मग मी माझं सर्व झाल्यानंतर हा ड्रेस वेअर केला आहे. ओके, सो चला फायनली आता व्हिडिओला सुरुवात करूया. सो मी इथे पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. इथे मी प्रोडक्ट्स घेतले आहेत सर्व Manicure पेडिक्युअरसाठी, टूल्स काढून घेतले आहे, नेल पेंट्स काढून घेतलेला आहे. त्यानंतर Manicure Pedicure किट काढली आहे जी मी आज अरोमाची यूज करणार आहे आणि बाकी सर्व प्रोडक्ट्स आहेत. कुठले काय मी ते तुम्हाला जसं जसं व्हिडिओ पुढे जाईल तसं तसं शेअर करेलच. छान वाटतंय ना असं बघायला. सो आता असं काढून घेतलं आहे. त्यानंतर हे Facialसाठी मी लिलियमचं गोल्ड Facial करणार आहे आज. टोनर आहे, बाकी Facial रेझर्ससुद्धा आहे, पण ते मी साईडला ठेवलेले. सो ओव्हरऑल असं आहे.
सो सर्वात आधी ना मी इथे Facial हेअर्स रिमूव्ह करणार आहे. त्यासाठी मी फेसला वेट करून घेतलं आहे आणि मी आधी जेल लावणार आणि त्यानंतर हेअर्स रिमूव्ह करणार. त्यासाठी मी इथे यूज करते एच पी ब्रॉन्झनचं हे Facial रेझर्स. खूप छान क्वालिटीचे आहे, मी खूप दिवसापासून यूज करते आणि एकतर यूज करून करून मी खराबसुद्धा केलं. सो आज मी नवीन काढणार आहे यूज करायला. आता तुम्ही जेल लावूनसुद्धा करू शकता किंवा मग डायरेक्टली करायचं असेल तर तसंसुद्धा करू शकता.
सो मी इथे हेअर्स रिमूव्ह करायला सुरुवात केलेली आहे. तर असं खालच्या दिशेने घ्यायचं रेझर, म्हणजे खालच्या दिशेने करायचं. सर्वात आधी ना मेक शुअर करायचं की तुम्ही फेसला जेल लावून घेतलेलं आहे, कारण काय होतं फेसला कट लागायची भीती असते. सो मी जेल लावून करते. ॲलोवेरा जेलसुद्धा लावू शका शकता किंवा कुठलंही Facial जेल लावू शकता. तर ते लावल्यानंतर खालचं करते. आता बाकी फेसला तर मला जास्त हेअर्स नाही, पण ना अप्पर लिप्सला खूप जास्त आहे. सो मी तिथे व्यवस्थित करून घेते. आता मी इथे व्हिडिओमध्ये बोलत होते, पण जेव्हा एडिटिंग करताना मी बघितलं ना तर त्यावेळी ते व्हॉइसमध्ये बाहेरचा नॉईस खूप जास्त आलेला होता, कारण माझा माईक ऑटोमॅटिक बंद झालेला होता. सो ते एक इशूमुळे मी आता व्हॉइस ओव्हर करते आहे. तर मी इथे आयब्रोलासुद्धा थोडासा शेप द्यायचा प्रयत्न करते आहे, कारण बरेच दिवस झाले मला थ्रेडिंग करून, त्याच्यामुळे अगदी थोडे थोडे जे एक्स्ट्राचे हेअर्स आलेले आहेत ना तेच फक्त मी रिमूव्ह करते आहे. बाकी ना खूप जण Facial वॅक्ससुद्धा करतात, पण मी Facial वॅक्ससाठी तेवढी जास्त कम्फर्टेबल नाही आहे. सो मी ते करत नाही. मी नेहमी रेझरनीच करते आणि त्याने मला काहीच साईड इफेक्ट आतापर्यंत तरी वाटलेला नाही आहे.
बघू शकता इथे किती जास्त प्रमाणामध्ये केस निघालेले आहेत माझे, कारण खूप दिवसापासून मी केलेलं नव्हतं. सो मी काढून घेतलं आहे सर्व गळ्यातलं. आता टिकलीला सुद्धा मी साईडला करते आणि मी आधी स्क्रबिंग करून घेते इथे, जे मी बोलले मला टॅनिंग आहे तिथे. सो जस्ट सिम्पली मी हातातनं इथे ओलं करून घेतलेलं आहे आणि आधी मी क्लेन्झिंग करते. क्लेन्झिंगसाठी मी इथे लिलियमचा गोल्ड क्लेन्झर यूज करते आहे, ज्याचा आज मी Facial करणार आहे.
आता ड्रेस खराब होईल माझा, सो त्याला प्लीज इग्नोर करा. आता दुसऱ्याचं Facial करताना ना स्टेप्स अगदी व्यवस्थित होतात, पण स्वतःचा करताना तेवढं प्रॉपर होत नाही. सो मी इथे रफलीच करत आहे, म्हणजे प्रॉपर स्टेप्स वगैरे ते सर्व दुसरं कोणाचं करेल तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करेल.
सो आता मी व्हिडिओला स्पीडअप केलेला आहे ना, तर व्हिडिओ खूप जास्त लाँग झाला असता आणि माझी बडबड तिकडे सुरू आहे, ती मी इथे कट करते आहे. तर मी इथे तीच इन्फॉर्मेशन देत होते की थोडं दुसऱ्यांचं करताना ना खूप स्मूथली करावं लागतं, प्रॉपर स्टेप्ससोबत करावं लागतं, पण स्वतःचं करताना मात्र तसं होत नाही. सो मी इथे रफली जसं आपण स्क्रब करतो ना तसंच करते आहे इन शॉर्ट. तर क्लीन करते मी आणि ते क्लीन झाल्यानंतर मग मी जे क्लेन्झर आहे ते आधी नेकला यूज केलेलं आहे आणि त्याच्यानंतर फेसला, कारण मला फेसलासुद्धा करायचं होतं, नेकलासुद्धा करायचं होतं, पण मेन माझा कन्सर्न हा होता की मला नेकचं जे मला झालेलं आहे ना ज्वेलरी टॅनिंग, मला ती दूर करायची होती. सो तुम्ही बघू शकता मी व्हिडिओला खूप जास्त स्पीडअप केलेला आहे आणि आता मी जस्ट फेसला क्लीन करून घेते आहे. यानंतर मी स्क्रब यूज करणार. आता स्टेप्स खूप जास्त असतात आणि Facial खरं तर डिपेंड असतं स्टेप्सवरच, पण ते मी नेक्स्ट कुठल्या तरी व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेल जेव्हा दुसरं कोणाचं करेल तेव्हा, कारण असं असतं ना क्लायंट कम्फर्टेबल नाही राहत, त्याच्यामुळे मी दुसऱ्या कोणाचं करताना आत्तापर्यंत तरी शेअर नाही केलं, पण लवकरच मी ते तुमच्याबरोबर शेअर करेल. तर तुम्ही बघू शकता मी ते फिंगर्सच्या मदतीने क्लीन करते आहे, कारण काय होतं फिंगर्सच्या मदतीने प्रॉपर जसं प्रेशर पडायला पाहिजे ना तसं प्रेशर पडतं, कारण स्वतःचं करताना तेवढं जास्त प्रेशर आपण नाही देऊ शकत जेवढं क्लायंटचं करताना देतो, कारण पोझिशन तशी असते चेअरवर वगैरे या सर्व गोष्टी.
ओके, सो मी स्टीमर सुरू केलं आहे. आता मी स्क्रब करायला लागते, म्हणजे ते तोपर्यंत स्टीमर गरम होईल.
आता तुम्हाला ना लगेच फरक जाणवला असेल क्लेन्झिंग नंतर की फेस किती जास्त क्लीन वाटतोय. सो तेच असतं, रोज तेवढं होत नाही. त्यात मी साबण यूज करत नाही, कारण साबण चेहऱ्यासाठी खूप जास्त हानिकारक असते. सो मी फक्त फेस वॉशच यूज करते आणि तेही बऱ्यापैकी लेझी आहे मी त्या बाबतीत, सो तेही स्किप करते. मग फक्त पाण्याने वॉश होतो, त्यामुळे मग फेस छान क्लीन केला. आता मी इथे स्टीम घेतली आहे, व्हिडिओला स्पीडअप केला आहे, सो प्लीज त्याला इग्नोर करा, कारण नाहीतर ना व्हिडिओ अर्धा तासापेक्षा खूप जास्त मोठा झाला असता, त्यासाठी म्हणून. तर इथे मी छान फेसला स्टीम घेते आहे. मला व्हाईट हेड्स ब्लॅक हेड्सचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे, पण जेव्हापासून मी नो स्ट्रीप यूज करते ना तेव्हापासून मला तो प्रॉब्लेम खूप कमी झाला आहे, पण तरीसुद्धा मी स्टीम घेते आहे इथे स्क्रबसोबतच.
आता क्रीम यूज करायचं आहे, ते म्हणजे लिलियमचं हे गोल्ड क्रीम क्रीम. तर क्रीमची मसाज जेवढी चांगलं असेल Facialचा रिझल्ट तेवढाच छान येतो. सो मी क्रीमची मसाज थोडा वेळ देऊन करणार.
ओके, सो स्क्रब झाला आहे माझा. स्क्रबसोबत जर स्टीम घेतली ना तर खूप जास्त फरक पडतो ब्लॅकेट्स व्हाईट हेड्सला मेन म्हणजे. आणि त्यानंतर ब्लॅकेट्स व्हाईट हेड्स रिमूव्ह करायचे. मला नव्हते सो म्हणजे आत्ता नव्हते सध्या, सो मी तसं नाही केलं. आता मी क्रीमची मसाज देते आहे इथे, जे मी मशीननीसुद्धा देईल. क्लायंटला देताना मी हाताने मसाजसुद्धा खूप वेळ देते, म्हणजे लिटरली पाऊण तास वगैरे असं, आणि मशीननीसुद्धा मसाज देते. सो मी त्याच स्टेप इथेसुद्धा करायचा ट्राय करते आहे स्वतःवर. तेवढं जास्त प्रेशर पडत नाही आहे, पण तरीसुद्धा मसाज अगदी प्रॉपर करायची. मी मसाज वेळ देऊन केली माझीसुद्धा, कारण ना मला डबल चिन आहे, सो मी विचार केला की चला आत्ता तरी आपण व्यवस्थित प्रॉपरली करूया थोडं. सो मी नेकच्या तिथेसुद्धा आणि डबल चिन आहे तिथेसुद्धा अगदी व्यवस्थित मसाज दिली अपलिफ्टिंगनी आणि डोळ्यांच्या तिथेसुद्धा जसं डोळ्यांच्या तिथे लाईटली करायचं असतं तसंच केलेलं आहे मी. आणि तुम्ही बघताय मी व्हिडिओला स्पीडअप जरी केलेलं असेल ना तरी स्टेप्स मी खूप म्हणजे ऑलमोस्ट प्रॉपर स्टेप केल्यासारखी करते आहे, कारण त्या मला सेल्फ स्टेप माहिती होत्या. आणि याआधी जेव्हा मी Facial केलेलं तेव्हा श्रेया करून करून घेतलेलं आणि त्यानंतर डायरेक्टली मी आता करते. तर आता मी इथे मशीन मशीननी मसाज देते आहे, जे मशीनला वेगवेगळे ऑप्शन्स आहेत या खूप छान असं मसाजर आहे, मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल. आता मी नेकच्या तिथे जास्त म्हणजे माझं जे मेन आहे ते नेकच्या तिथे आहे, सो मी तिथे छान जास्तीत जास्त मसाज देते हाताचीसुद्धा आणि मशीनचीसुद्धा आणि त्यानंतर बाकी फेसला. तर मशीनच्या मसाजने ना ब्लड प्रेशर खूप छान होतं.
Using Lilium radiant gold gel. So मी जेल घेतलं आहे थोडंसं आणि मी जेलची व्यवस्थित मसाज करेल, जेल ॲब्झॉर्ब होईपर्यंत. सो हे गोल्ड जेल आहे, याला व्यवस्थितपणे स्किनमध्ये ॲब्झॉर्ब करायचं आणि त्यानंतर वेट करायचा, थोडं दहा पंधरा मिनिट याला ॲब्झॉर्ब होऊ द्यायचं. ओके, सो मी याला दहा पंधरा मिनिट स्किनवर असंच राहू देणार आहे आणि तोपर्यंत मग मी पॅक वगैरे रेडी करून घेतोय. सो रोज ग्लो टोनर आहे हे, हे मी मिक्स केलं आहे या पॅकमध्ये, बघू शकता तुम्ही, कारण खूप जास्त थिक कन्सिस्टन्सी नको आहे, त्याच्यामुळे मी नेहमी टोनर अप्लाय करतेच, म्हणजे टोनर ॲड करते. सो असा पॅक रेडी झाला आहे आणि पॅक लावताना ना नेहमी खालून वरच्या दिशेने लावायचा, म्हणजे स्किन लिफ्टेडसुद्धा व्हायला मदत होते आणि ग्लोसुद्धा खूप छान येतो.
सो आता इथे मी पॅक लावून घेते आहे जसं सांगितलं वरच्या दिशेने. आणि मी जेल जेव्हा लावलेलं ना तेव्हा त्या जेलला पॅक बनवेपर्यंत ॲब्झॉर्ब होऊ दिलेलं आणि नंतर त्याला ओल्या कॉटननी म्हणजे कॉटन पॅडनी रिमूव्ह करून घेतलेलं, कारण डिरेक्टली त्याच्यावरती पॅक अप्लाय नसतो करायचा. त्यानंतर आता इथे मी पॅक लावून घेते आहे आणि पूर्ण फेसला पॅक लावला आहे. पॅक लावल्यानंतर बोरायचं नाही, नाही तर मग स्माईल लाईन्स किंवा रिंकल्स असतात ना तिथे व्यवस्थित लागल्या जात नाही आणि स्किनला अपलिफ्टेड व्हायला हेल्प होते, म्हणजे सॉरी हेल्प होत नाही जर बोललं तर. त्यासाठी आता मी डोळ्यालासुद्धा थोडंसं लावून घेते, कारण ना मला डोळ्याला खूप जास्त टॅनिंग आहे त्यासाठी म्हणून. सो पंधरा मिनटानंतर मी इथे पॅक रिमूव्ह करते आहे. पॅकलासुद्धा मसाज दिली तर फारच छान, पण मी डायरेक्टली आता पॅक रिमूव्ह करते आहे. इथे माझ्या एक्सप्रेशन्सला फी प्लीज अवॉइड करा. तर आता मी पटापट प्लॅ पॅक रिमूव्ह करते आणि डायरेक्टली तुमच्यासोबत नेक्स्ट शेअर करते मी जेही काय करते ते रिझल्ट वगैरे सर्व मी तुम्हाला एंडला दाखवते. सो चला आता ऑलमोस्ट पॅक रिमूव्ह झालेला आहे. आता मी करते आहे pedicure. मी टबमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं आणि आता यामध्ये शॅम्पू टाकते आहे. तर मी ना अरोमाचं यूज करते इथे manicure pedicure, त्यामध्ये शॅम्पू दिलेला आहे, पण तरीसुद्धा मी ना हे बायोरिचचं सुद्धा manicure pedicure शॅम्पू टाकते आहे. जेवढं जास्त टाकलं ना तेवढं छान आहे, म्हणजे क्लीन होतं त्यासाठी म्हणून. त्यानंतर हायड्रोजन पॅरॉक्साईडचं सोल्युशन आहे, याचे मी अगदी दोन तीन ड्रॉप टाकते आहे, इथे जास्त टाकत नाही आहे. त्यानंतर मी इथे सॅवलॉन टाकते आहे, जे काही you know dead skin वगैरे असतात, जंतू असतात ते रिमूव्ह होतात. नंतर मी ते सी सॉल्ट टाकते आहे शेल्सचा. माझ्याकडे सॉल्टसाठी दोन ऑप्शन आहे, एक मी तो सी सॉल्ट टाकला, त्यानंतर एप्सम सॉल्ट आहे हा, खूप छान आहे आणि बघू शकता तुम्ही अगदी बारीक बारीक पार्टिकल्स आहे, खूप छान क्लीन करतं आणि जे आपली डेड स्किन असते ना ते खूप रि छान पद्धतीने रिमूव्ह होते आणि बाकी जे आहे ते आपलं प्रोडक्टवर डिपेंड करतं. सो बघू शकता तुम्ही शॅम्पूने इथे छान फेस व्हायला लागला. त्यानंतर त्यामध्ये मी पाय बुडवून ठेवलेले आहे आणि आता मी शॉर्टकटमध्ये हे दाखवते, कारण ना चेअरवरून मी जेव्हा करत होती तेव्हा मला तेवढं जास्त कम्फर्टेबली करता येत नव्हतं कॅमेरा सुरू असताना, म्हणून मग मी कॅमेरा बंद केला. आता मी इथे क्युटिकल क्रीम लावून घेते आहे आधी क्युटिकल्सला आणि त्यानंतर मग बाकी स्टेप्स करते आहे. आता काय होतं, हे सर्व मी एकाच दिवशी शूट केलेलं, सो स्टोरेजचा खूप जास्त इश्यू येत होता, म्हणून मग मी थोड्या थोड्या क्लिप्स कटसुद्धा केलेल्या आहेत आणि व्हिडिओला स्पीडअपसुद्धा केला आहे. त्यानंतर पहिली स्टेप म्हणजे स्क्रब. आता मी ना दोन्हीही पायाला स्क्रब करून घेते, अगदी स्टेप्स सारख्याच असतात सर्व, त्यामुळे मग ते काही शेअर करत नाही. सो स्क्रब करून घेतलेला आहे पायाला आणि तुम्ही बघू शकता मी चेअरवर बसलेली आहे आणि खालीच ठेवलेलं आहे, सो मला कम्फर्टेबली तेवढं करता येत नव्हतं, त्यामुळे मग मी कॅमेरा ऑफ करून बाकी केला आहे. आता मी इथे ब्रशेसनी वगैरे सुद्धा छान डेड स्किन काढून घेते आहे, पायाच्या खालची सुद्धा आणि वरची सुद्धा. मी ना शूज यूज करते तरीसुद्धा बऱ्यापैकी माझ्या पायामध्ये दिवसभर चप्पल असते, त्यामुळे किंवा बाहेर कधी गेली आणि सँडल घातली ना त्यामुळे ती टॅनिंग मला खूप जास्त होती, म्हणून मग मी व्यवस्थितपणे घासून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथे आता क्रीम लावते आहे नेक्स्ट स्टेप. तर दोन्ही पायांना क्रीम लावून घेतली आहे मी त्याच ह्याच्यामधली जे मी तुम्हाला आधी प्रोडक्ट्स दाखवले ते सर्व, आणि त्याचीसुद्धा मी छान मसाज देते आहे. आता मला बाकी पायांचं एवढं काम नसतं, त्यामुळे मग मी तेवढं जास्त केलं नाही, फक्त पायाचं मेन केलेलं आहे. आणि त्यानंतर आता पॅक लावून घेतलेला आहे. आता मी करते manicure करायला सुरुवात. सो तेच अगेन स्टेप्स सेम आहेत, यामध्ये शॅम्पू वगैरे टाकून घेते आहे, क्युटिकल्सला क्रीम लावून घेतलेली आहे. मला क्युटिकल्सला स्वतःच्या ज्यावेळी मी पुश करते ना त्यावेळी भीती वाटते, सो मी तेवढं जास्त करत नाही माझे क्युटिकल पुश. नंतर इथे मी स्क्रब करते आहे, स्क्रबसुद्धा मी थोडा जोर देऊनच करते आहे, कारण हातांना पिंपल्सचा वगैरे असा काही प्रॉब्लेम नसतो आणि तेवढीच स्किन ना छान ग्लो करते आणि डेड स्किनसुद्धा छान रिमूव्ह होते त्यासाठी म्हणून.
म्हणून मी इथे स्क्रब करून घेतलेलं आहे, थोडं प्रेशर देऊनच केलं आहे आणि टबमध्ये छान हात बुडवून ठेवले. आता मी पेडिक्युअरसाठी सुद्धा कोमट पाणी यूज केलेलं आणि मेनिक्युअरसाठी सुद्धा कोमट पाणी यूज करते. ते जरा चांगलं असतं रिझल्ट द्यायला. आणि नखांमध्ये माती तर तसं राहत नाही, कारण मी व्हिडिओ शूट वगैरे करते प्रोडक्ट्सचे, त्यामुळे मग मी नखं वारंवार क्लीन करत राहते आणि कापत राहते. सो माझी नखं मोठी नाही आहेत, म्हणून मग तेवढं जास्त साफ करायला ते भारी जात नाहीत. आता मी स्क्रब करून घेतलेलं आहे. तुम्ही इन्स्टंट दोन्ही हातामधला फरक बघू शकता. माझं एकाच हाताचं झालेलं आहे, या हाताचा आता बाकी आहे, मी ते करून घेते. त्यानंतरची स्टेप म्हणजे क्रीम. तर आता क्रीमची मसाज करायची आहे. फेशे फेशियलमध्ये ज्या स्टेप्स असतात ना त्या स्टेप्स Manicure पेडिक्युअरमध्ये सुद्धा असतात, फक्त प्रोडक्ट वाईज म्हणजे ब्रँड वाईज ते चेंज होतं काही काही स्टेप. जसं जेल वगैरे असतं तिकडे जेल होतं आणि यामध्ये जेल दिलेलं नाही आहे असं सर्व. सो मी क्रीमची सुद्धा मसाज इथे छान दिली आणि त्यानंतर मी आता इथे पॅक तयार करून घेतलेला आहे आणि हा पॅक मी आता हाताला अप्लाय करते आणि त्यानंतर पायालाच तर मी झालेलंच आहे ऑलरेडी करून. माझं Manicure होईपर्यंत ना माझा पेडिक्युअरचा जो पॅक होता लावलेला पायाला तो सुद्धा सुकून गेला. सो मी हे दोन्हीही पॅक सोबतच रिमूव्ह करेल, कारण मग त्याने हाताला सुद्धा लागल्या जातं व्यवस्थित आणि जेवढं जास्त वेळ पॅक ठेवला तेवढं छान रिझल्ट देतं, पण अगदीच ड्राय होऊ द्यायचा नाही, नाही तर त्याने स्किनसुद्धा ड्राय होते, त्यात आता विंटर आहे त्यामुळे. सो दोन्ही हाताला माझा पॅक लावून झालेला आहे. आता मी हे पॅक ना पंधरा ते वीस मिनिट असंच राहू देणार सेमी ड्राय होईपर्यंत. नंतर त्याची मसाज करून मी ते पॅक करणार. सर्वात लास्ट स्टेप आहे ते म्हणजे हे लोशन. ते झाल्यानंतर ना मी चेंज करून घेतला आधी, कारण माझा ड्रेस खूप जास्त खराब झालेला आणि आता मी करते आहे haircut. So haircut मी माझा स्वतःचा स्वतः करते. इथे मी पार्टेशन करून घेतलेलं आहे. कानापासून पुढच्या केसांना एक मी पोनी टाकलेली आहे पुढच्या साईडने आणि केस व्यवस्थित विंचरून घेते आहे आणि समोर केस आणून त्याला कट करते. मला ना हलक्या लेयर्ससुद्धा हवा होता केसांमध्ये, त्याच्यामुळे मग मी त्या पद्धतीने हेअर कट करते, कारण मला अगदी स्ट्रेट नको होते किंवा यू व्ही असं काहीतरी नको होतं. मला थोड्याशा लेयर्स हव्या होत्या केसांमध्ये, कारण मी आतापर्यंत कधी लेअर कट स्टेप कट वगैरे केलेलं नाही आहे, पण यावेळेस माझं होतं की मला थोड्याशा लेयर्स हव्या आहेत. सो बघू शकता तुम्ही, मी सरळ असे एवढे केस कापलेत, कारण माझ्या केसांना खूप जास्त फाटे होते आणि मला ते नको वाटत होतं, कारण त्यांनी हेअर ग्रोथसुद्धा होत नाही. तर एकदा केस कट केल्यानंतर ना परत केसांना व्यवस्थित विंचरायचं. तुम्ही पूर्ण रिझल्ट बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येऊन जाईल की हा हेअरकट कसा झाला आहे. तुम्हाला जर आवडला ना सो तुम्ही तो करू शकता. आता मी इथे पॉईंट कट देते आहे, म्हणजे थोडं नोचिंग करते आहे, त्याने एकदम शार्प दिसत नाही आणि खूप छान दिसतो, म्हणजे एक छान लूक येतो केसांना. सो इथे बघू शकता तुम्ही, मी क्रॉसमध्ये थोडंसं कट करते आहे आणि हे झालेले आहेत पुढच्या साईडचे केस. मी कशी पोळी बांधली ती तुम्हाला लक्षात आलंच असेल नक्की. आणि हे जे उरलेले केस आहेत ना, म्हणजे पहिल्या सेक्शन नंतरचे, ते सुद्धा केस मी आता व्यवस्थित विंचरून घेते. तर सुरुवातीचा जे समोरचा होता ना त्याला मी रबर लावलेला आणि मागचे जे केस आहेत त्याला मी थोडी हाय पोनी टाकून बो लावलेला. तर ते फिट्ट बांधायचं नाही तर मग विंचरताना मागे पुढे झालं ना की हेअरकट प्रॉपर होत नाही, त्यासाठी म्हणून.
तर आता ती वेणी मी समोर आणलेली आहे, म्हणजे जे पोनी टाकली मी त्याचे हेअर्स, आणि ते सुद्धा समोरचे जेवढे कट केले ना तेवढे सरळ कट करायचे. आता कुठलेच केस मी तिरपे वगैरे कट केलेले नाही आहे, मी सरळच कट कट केलेलं आहे. आणि कापताना थोडे जास्त कापले, कारण जसं सांगितलं फाट्यांचा प्रॉब्लेम होता आणि फाटे खूप वरपर्यंत होते, त्यासाठी म्हणून माझे केस ना थोडं कमरेच्या वरपर्यंत असं म्हणजे बॅकपर्यंत केस होते माझे पाठीपर्यंत, त्याच्यामुळे मी ते खूप जास्त प्रमाणात कमी केलेले आहे. आता बघू शकता तुम्ही मी सारखी सारखी विंचरती आहे, कारण पूर्ण केस कंगव्यामध्ये यायला पाहिजे आणि पूर्ण एकसोबत कट व्हायला पाहिजे. तुम्ही बघू शकता इथे मी सरळ कट करते आहे. सो कट करताना तेवढं एक लक्ष ठेवायचं. ही अगदी सिम्पल कट आहे, तुम्हाला जर स्वतःची स्वतः करायची असेल तर त्यासाठी सिम्पली दोन पोनी टाकायच्या, कानापासूनचा एक सेक्शन पुढे आणि त्यानंतर बाकीचा मागे. आता मी दोन्ही व्यवस्थित चेक केल्या. आता मी याला तोडते रबर, कारण रबर तसा निघायला खूप भारी जातो, त्याच्यामुळे मग मी पुढच्या रबरला तोडते. आता मला केस चेक करायचे आहे आणि मला फ्रंट साईडचे सुद्धा कट करायचे आहे. फ्रंट साईडचे बँजेस कट करते आहे. इन केस तुम्हाला जर छोटे आवडत असेल समोरच्या साईडने तर तुम्ही करू शकता, तुम्हाला जर नसेल आवडत तर मग तुम्ही असे जरी ठेवले तरी सुद्धा चालतं. पण मला हवं होतं की थोडं समोरच्या साईडने मला काहीतरी व्हेरिएशन हवं आहे, त्यासाठी म्हणून मी ना एक क्रॉस सेक्शन घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एक ट्रायंगल सेक्शन घेतलेला आहे मी आणि आता त्याला व्यवस्थितपणे विंचरून घेते आहे. आणि माझे केस ना मी मॉर्निंगलाच वॉश केले होते, त्याच्यामुळे मग तेवढं जास्त मला ओलं करायची गरज नाही पडली. आता मी एका साईडचं घेतलेलं आहे, म्हणजे मी माझ्या उजव्या साईडचे केस घेतलेले आहे आणि उजव्या साईडचे जे केस आहेत मधात भांग पडून ते मी डाव्या साईडला नेते आहे आणि तिरपं कट करते. आता तुम्हाला इथे खूप कॉन्सन्ट्रेशनने बघावं लागेल, कारण मी स्वतः करत होती सो मला लक्षात येत होतं, पण तुम्हाला करताना आता याचा रिझल्ट कसा येतो ना ते तुम्हाला नंतर समजेल की मी असं का कट करते आहे. कारण ना हवाय सॉरी हवं आहे की ते थोडं कानाच्या मागे गेलं पाहिजे आणि थोडंसं समोरसुद्धा राहिलं पाहिजे. तर ना डाव्या साईडचे जे केस आहे मी त्याला उजव्या साईडच्या केसाकडून म्हणजे समोरून येऊन कापलेत आणि जे उजव्या साईडचे आहेत त्याला डाव्या साईडच्या समोरून येऊन कापले आणि त्याला नंतर मी फिनिशिंग दिली आहे, पूर्ण चेक केला आहे व्यवस्थित. जेव्हा आपण फिनिशिंग देतो ना तेव्हा केस जास्त कट होतात, त्यासाठी म्हणून मी आधी जास्त कट नाही केले. आता तुम्ही बघू शकता इथे मी वारंवार चेक करते आहे आणि चेक केल्यानंतर मला वाटले तशी मी फिनिशिंग दिली, कारण दोन्ही साईडने सारखे केस यायला हवेत त्यासाठी. सो चला आता मी तुम्हाला फायनल haircut दाखवते. सो ही बॅक साईडने आहे, फ्रंट साईडने मी तुम्हाला थोडं पुढे दाखवते, कारण बॅक साईडचं मी आधी शूट करून घेतलेलं. बघा किती छान स्टेप्स ॲड झालेले आहे. आता मी क्लचर लावून विंचरून व्यवस्थित प्रॉपर तुम्हाला दाखवते. माझे केस जाड आहेत, कुरळे आहेत, त्यामुळे मला ना हे खूप छान सूट केलं आहे, म्हणजे haircut माझ्यावर खूप छान दिसतोय तो. आणि फ्रंट साईडने तर यापेक्षाही जास्त. आता मी फक्त बॅक साईडने दाखवते. बघा किती छान व्हॉल्यूम ॲड झालेला आहे आणि हा क्लचर लावल्यानंतर तर ना खूप छान स्टेप्स दिसतात आहे, पुढून खूप छान लेयर्स दिसतात आहे. सर्वात जास्त तर मागून हा haircut छान दिसतोय. सो इन केस तुम्हाला जर असं आवडत असेल ना मागच्या साईडने, सो तुम्ही हा haircut नक्कीच ट्राय करा. आणि चला आता मी तुम्हाला बाकी Facial, Manicure, Pedicure चा वगैरे रिझल्ट दाखवते.
आता मी तुम्हाला Manicure चा रिझल्टसुद्धा दाखवते, Pedicure चा रिझल्टसुद्धा दाखवते आणि Facialचा तर तुम्हाला दिसतोच आहे.
ग्लो लगेच येत नाही, ग्लो दोन तीन दिवसांनी येतो, पण ना स्किन खूप छान क्लीन झालेली आहे आणि इथली टॅनिंगसुद्धा बऱ्यापैकी क्लीन झाली आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता खूप जास्त टॅनिंग होती, खूप प्रमाणात कमी झालेली आहे आणि फेससुद्धा छान क्लीन वाटतोय. चला आता तुम्हाला Manicure Pedicure सुद्धा रिझल्ट दाखवते.
सो बघताय हा आहे Manicure रिझल्ट. मला खूप जास्त टॅनिंग होती आणि आता ना मी संध्याकाळ झालेली आहे ऑलमोस्ट, म्हणजे रात्र झाली आहे ऑलमोस्ट, आता दाखवती आहे. सो तुम्हाला अगदीच क्लिअर लक्षात येईल की नाही ते मला नाही माहिती, पण ओव्हरऑल असं आहे खूप छान. आधी मी वॅक्स केलं, नंतर Manicure Pedicure केलं, तर बघू शकता खूप छान क्लीन झालं आहे. मी नखं जास्त ठेवत नाही कारण मी ब्युटिशियन आहे, मला बाकी लेडीजचे Facial वगैरे करायचं असतं, कुणाला रुतायला नको म्हणून मी नखं ठेवत नाही, पण नेलपेंट लावलेला आहे आज. म्हटलं रिझल्ट शेअर करायचे होते, सो लावून घ्यावं थोडंसं, कारण काही व्हिडिओ शूट सुद्धा शूट करायचे होते आणि त्यात ते बेअर नखं चांगले दिसत नाही त्यासाठी म्हणून. आणि हा आहे Pedicure रिझल्ट. मी सँडल यूज करते कधी कधी, कधी चप्पल यूज करते आणि कधी कधी शूज यूज करते, त्यामुळे मला पायाला खूप जास्त टॅनिंग झालेली आणि ती ना खूप छान पद्धतीने रिमूव्ह झालेली आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते, बघू शकता तुम्ही छान पद्धतीने रिमूव्ह झाली आहे. नेलपेंट मी डार्कच लावते पायाला आणि बघा इथे टॅनिंग जास्त होती मला, सो ती बऱ्यापैकी रिमूव्ह झाली आहे. असा आहे Pedicure रिझल्ट. मी तरी ओव्हरऑल रिझल्टने ना खूप खुश आहे. मी वरसुद्धा पायाला थोडंसं केलेलं, पण वर काही काम पडत नाही, सो मी एवढंच केलं आहे. तर असा आहे Pedicure रिझल्ट.
सो फ्रंट साईडचा लुक दाखवायचा राहिला आहे, तर बघा फ्रंट साईडचा लुक असा काहीसा आहे. मी थोडे समोरच्या साईडने ना शॉर्टच केले आणि बघू शकता तुम्ही मिडल पार्टिशन पूर्ण मी करून दाखवते तुम्हाला, म्हणजे पूर्णच केस पुढे घेऊन दाखवते, बघू शकता तुम्ही. आता माझ्या केस ना ऑलरेडी कुरडे आहेत, त्याच्यामुळे मला हा हेअरकट छान दिसतोय. सो असं आहे, फ्रंट साईडपेक्षा बॅक साईडने छान दिसतंय, म्हणजे ओळखायला येतं. पण मला हे दाखवायचे होते बँड्स मी कसे कट केले तर, सो मी हे असे ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही इथपर्यंत. आता मी यांना ना सेट नाही केलं म्हणजे मशीननी वगैरे, कारण काय होतं जेव्हा आपल्याला सेट बघायची सवय झाली ना की मग सेटच पाहिजे असतात आणि मग तसं चांगलं वाटत नाही आणि रोज रोज आपण सेट नाही करू शकत ना. सो त्याच्यासाठी म्हणून मी जसे आहे तसेच ठेवलेले आहेत हे. आता तसं मी याला क्लचरमध्येच घेते, पण मला हवं होतं की थोडं you know समोरच्या साईडने थोडं काहीतरी मला व्हेरिएशन पाहिजे, सो मी असं ठेवलेलं आहे. आता बऱ्याच जणांना ना हे वन साईडसुद्धा आवडतं, सो आपण ना याला वन साईडसुद्धा ठेवू शकतो. सो हा हेअरकट असा आहे की तुम्ही ना याला कसासुद्धा कॅरी करू शकता आणि स्वतः करायसाठी खूप छान आहे. मी जसं करताना दाखवलं, मी इथून पार्टिशन घेतलेलं आणि बाकी केसांचं जे होतं ते हायपोनी टाकलेली. आणि मी जेव्हा हे फ्रंटचे कट केलं ना त्यावेळी एक असा म्हणजे मधातून भांग पाडलेला, मधातून भांग पाडल्यानंतर असे केस घेतलेले, म्हणजे फक्त एवढे केस असे. मी आता व्यवस्थित सांगते तुम्हाला, कारण त्यावेळी मला शूट करण्याचंच हे होतं, कारण माझे क्लायंट्स वगैरे यायच्या आत मला सर्व ते you know झालं पाहिजे असं वाटत होतं. सो बघा मी एवढासाच फक्त सेक्शन घेतला, बाकी या पूर्ण केसांना मी असं मागे टाकलेलं.
ओके, सो बाकी या केसांना मी असं मागे टाकलेलं आणि हे जे आहे ना, हे मी मधातून ह्या साईडचे केस इकडे नेऊन असे तिरपे कापले आणि या साईडचे इकडे आणून असे तिरपे कापले. कारण काय होतं, डिरेक्टली जेव्हा आपण असं कापायचा प्रयत्न करतो तेव्हा ते व्यवस्थित कट होत नाही. आणि तुम्हाला बघताय आता असे दिसत असतील, पण ते केस ना असे नाही आहेत, ते केस तुम्हाला बरोबर लक्षात येतील असे आहेत. सो असं आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान असा हेअरकट झाला आहे. आणि ना माझा फेस थोडा फॅ म्हणजे फॅट झालेला आहे आता. सो माझ्या केसला केसांना सॉरी माझ्या फेसला ही हेअरस्टाईल छान सूट करते आहे. सो असं आहे, पूर्ण केस असे घेऊन मी क्लेचरने डायरेक्टली टाय करते अशा पद्धतीने. सो अशी मी डायरेक्टली टाय करते, त्याच्यामुळे मग मला हे छान वाटतं थोडं जे हे केस येतात ना, कारण माझे केस सिल्की नाही आहेत, माझे केस दाट आहेत आणि मला असं होतं की मला स्ट्रेट केस खूप जास्त आवडतात, पण ते ना ज्यांचे स्ट्रेट असतात त्यांना स्ट्रेट मिळत नाही. पण मला हा लुक खूप जास्त आवडला. बॅक साईडने तर खरंच खूप छान दिसते, तुमच्यासोबत शेअर केलंच. सो असा होता माझा हेअर कट आणि फेशियलचा ग्लोसुद्धा तुम्ही बघताय ना, किती छान ग्लो आलेला आहे. म्हणजे ग्लो नाही पण क्लीन छान झालेली आहे स्किन. आणि Manicure Pedicure खरंच खूप छान झालं आहे. ओव्हरऑल मी तरी खूप जास्त हॅपी आहे. तुम्हाला रिझल्ट कसे वाटले ते मला नक्कीच सांगा. सो असा होता माझा आजचा हा व्हिडिओ. I hope तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल. जर युजफुल वाटला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबतसुद्धा शेअर करा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, सो प्लीज व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला माझ्या म्हणजे माझ्या करण्याच्या पद्धती वगैरे मी तेवढ्या डिटेल सांगितल्या नाही, पण एकाच दिवशी स्वतःचं सर्व करण्याची आयडिया कशी वाटली ते सुद्धा मला नक्की सांगा. आणखी तुम्हाला असा कुठला युजफुल व्हिडिओ बघायचा असेल तर तेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला या व्हिडिओला इथेच एंड करते. या व्हिडिओला एंडपर्यंत बघण्यासाठी thank you so much. भेटूया नेक्स्ट एखाद्या कुठल्या तरी छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thanks for watching my video.